भुसावळ तालुक्यातील वांजोळे येथे शेती रस्त्याची दुरावस्था, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. भुसावळ तालुक्यातील वांजोळे येथील शेती शिवारामध्ये शिवरस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या शिवरस्ता व शेती रस्त्यांची मोठी दयनीय अवस्था झाली असून शेतकऱ्यांना खते पोहोचविण्यासाठी, शेतीमाल काढण्यास व शेतात जाण्यास मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच लोकप्रतिनिधींनी कडून आमदार, खासदार व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत व अधिकारी वर्गाकडून पाठपुरावा होत नसल्याने शेतकऱ्यांना मध्ये नाराजी व्यक्त होत आहे. अनेक शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी बैलगाडी लांब सोडून पायी चिखलातून जावे लागत आहे. तरी याकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत आहे. तरी शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधीवर मोठ्या नाराजीचा सूर दिसून येत आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.